नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. सलग सहाव्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हसन मुश्रीफ यांचा विजयोत्सव. गडहिंग्लज शहरातील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. मधुश्रेष्ठ विद्यालय येथे एकोणतीस नोव्हेंबर रोजी कार्यक्रमाचं आयोजन. आजरा साखर कारखान्यावर ऊसतोड मजुरांच्या बालक शिक्षणाबाबत बैठक. मुकादम, कारखाना व्यवस्थापन आणि शासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती. जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाचा प्रयत्न. आप्पासाहेब नलवडे साखर कारखान्याचा पंचेचाळीसावा गळीत हंगाम शुभारंभ. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाश पताडे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी समारंभाचं आयोजन. कोवाड महाविद्यालयात संविधान दिन आणि सव्वीस अकरा शहीदांना अभिवादन. एन एस एस विभागाच्या वतीने संविधान दिनानिमित्त प्रास्ताविक वाचन आणि सविस्तर मार्गदर्शन. सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद जवानांसह मलतवाडीचे शहीद जवान नाना बापूजी पाटील यांना श्रद्धांजली.